शहरात संजय झिंजे यांच्या हत्येचा कट शिजवला जात असून त्यासाठीच त्यांचे पोलीस संरक्षण काढून घेण्याची मागणी चावला सातत्याने राष्ट्रवादीच्या सांगण्यावरून करत आहे असा आरोप काँग्रेसच्या वतीने काळे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे हर्षद चावला याच्यावर कोणीही हल्ला केला नाही हाप मर्डरचा केवळ कट रचला आहे चावला हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे या बनावाचा खरा मास्टर माइंड हा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्याध्यक्ष अभिजित खोसे हा आहे खोसेला मुख्य आरोपी करून तात्काळ त्याच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी तसेच बनाव प्रकरणात राष्ट्रवादी कामगार आघाडीचा जिल्हाध्यक्ष गजेंद्र भांडवलकर कार्यकर्ता सूरज जाधव सचिन दगडे यांना देखील आरोपी करण्यात यावे अशी मागणी शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केले आहे ओबीसी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंसे यांच्या हत्येचा कट शिजवला जात आहे त्यासाठीच त्यांचे पोलीस संरक्षण काढून घेण्याची मागणी चावला सातत्याने राष्ट्रवादीच्या सांगण्यावरून करत आहे असा गंभीर आरोप काँग्रेसच्या वतीने काळे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे केवळ बनाव त्या ठिकाणी रस्ता गेलेला आहे चावला हा स्वतः सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि या बनावाचा मास्टर माइंड जो आहे चावला आणि चावलाला मदत करणारा सगळं रचणारा तो राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्य कार्याध्यक्ष खोसे जो आहे त्या दोघांनी संगणवत करून हे सगळं केलेलं आहे त्याच्यामुळे खोसे याला या बनाव रस्त्याच्या गुन्ह्यातला मुख्य आरोपी करून त्या ठिकाणी भारतीय दंड संविधानाच्या कलम एकशे वीस ब प्रमाणे त्याच्यावरती कट रचणे रचने षडयंत्र रचने याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावरती त्या ठिकाणी अटकेची कारवाई झाली पाहिजे त्याचबरोबर या बनाव प्रकरणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कामगार आघाडीचा जिल्हाध्यक्ष जो आहे गजेंद्र भांडोलकर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता सूरज जाधव ज्यांना मध्यंतरी वाढदिवसाचे अनेक फ्लेक्स लावून आमदाराच्या फोटोसह त्या ठिकाणी शहरामध्ये एक दहशत बाजवण्याचा प्रयत्न केला तर या सगळ्या याच्यामध्ये त्याच्यावर जे आहे त्या ठिकाणी सूरज जाधव सचिन दगडे गौरव उर्फ बंटी परदेशी या सगळ्यांना देखील या प्रकरणामध्ये आरोपी केलं जावं अशी त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाची आमची मागणी आहे संजय जिंजे यांच्या आत्याचा कट शिजतोय त्याचं कारण असं आहे की सातत्यानं हा चावला जो आहे तो त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या सांगण्यावरून झिंजे यांचं पोलीस संरक्षण काढण्याची मागणी वारंवार त्या ठिकाणी करतोय ज्यावेळेला त्याच्यावर तो हल्ला झाला असं म्हणतोय त्यावेळेला सुद्धा त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलच्या बेडवरतून बाईट दिलाय मीडियाला की झिंजे यांचं पोलीस संरक्षण काढा तसे अर्ज देखील त्यांनी यापूर्वी केले आहेत एकदा का पोलीस संरक्षण काढलं म्हणजे झिंजे यांच्या हत्येचा मार्ग मोकळा झाला असा त्याचा त्या ठिकाणी समज आहे म्हणून त्या ठिकाणी झिंजे यांच्या हत्येचा कटाचा आरोप जो आहे तो गंभीर आरोप या ठिकाणी मी काँग्रेसच्या वतीने करतोय या ठिकाणी जे सी सी टी व्ही फुटेज आहे ते फुटेज सुद्धा आम्ही आत्ता या ठिकाणी दाखवलेलं आहे सगळ्यांना की हा जो गुन्हा आहे तो गुन्हा घडलेला नाही खोसे आणि चावल्याने संगणमत करून त्या ठिकाणी हा बनावरायचा ते कट शिजवला त्याचा एक प्लॅन तयार केला गेला प्रॉपर प्लॅनिंग केलं गेलं त्यासाठी जागा कोणती निवडायची वेळ कोणती निवडायची दिवस कोणता निवडायचा ते निश्चित केलं गेलं आम्ही हल्लेखोर पाठवले असं म्हणत चावलाला त्या ठिकाणी संपून टाका त्याचा काटा काढा सोडू नका जिवे मारून टाका असं म्हणत मला आणि संजय जिंजियांना गवण्याचा कट त्या ठिकाणी शिजवला गेला आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्या तिघांना पोलिसांनी आरोपी केलाय त्या तिघांनी हल्ला केला नसल्याचं स्पष्ट त्या ठिकाणी करत त्यांच्याजवळ असणारे पुराव्याचे आहेत की आम्ही तिथं नव्हतं जे सी सी टी फुटेज आमच्याकडे असं म्हणणं आहे ते देखील त्यांनी जाहीर केलेलं आहे त्याच्यामुळे आम्ही कोतुरीच्या पोलीस निरीक्षकांकडे वारंवार मागणी केली की आमचं नाव एवढ्या गंभीर आरोपात गोवलेलं आहे त्या ठिकाणी आम्हाला एफ आय आरची कॉपी मिळेल समक्ष दोनदा भेट घेतली त्यांच्या तपासी अधिकाऱ्यांना फोन केला ते फोन घ्यायला तयार नाहीत त्या ठिकाणी प्रत्यक्ष चक्रा मारल्या पाठपुरावा केला साधी एफ आय आरची कॉपी सुद्धा त्या ठिकाणी आमचा कायदेशीर अधिकार असू देखील त्या ठिकाणी कोतवालीच्या पोलिसांनी त्या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे हे प्लॅनिंग जे आहे ते गेले अनेक दिवसापासून सुरू आहे हे लक्षात घ्या कोतवारीचे पोलीस निरीक्षक जे ना। ते पूर्णतः राजकीय दबावातून काम करतायत कोणती शहानिशा न करता तरी त्या ठिकाणी डॉक्टरांचा विर्गीयचा सर्टिफिकेट न घेता आणि सिव्हिल हॉस्पिटलचं कोणतंही सर्टिफिकेट त्या ठिकाणी नसताना त्या ठिकाणी तीनशे सात सारखं गंभीर कलम त्या ठिकाणी लावलं यासाठी त्या ठिकाणी कोतवालीच्या पोलीस स्टेशनवरती आणि पोलीस निरीक्षकांवरती गुन्हाचा राजकीय दबाव आहे हे नगरकरांना माहिती आहे कोतवाली पोलीस स्टेशन हे राष्ट्रवादी भवन झालेलं आहे त्या ठिकाणी सातत्यानं ना खोटे नाटे गुन्हे दाखल करण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातंय शहरातील राजकीय कार्यकर्ते जे आहेत त्यांना त्या ठिकाणी अशा प्रकारे उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र सातत्यानं रचलं जातं आहे त्यामुळे कोतवाली पोलीस स्टेशनला निष्कलंक सक्षम दबंग अशा पोलीस निरीक्षकांची नितांत गरज त्या ठिकाणी आहे असं आमचं मत आहे तथाकथित हल्ला या चावलावर झाल्यानंतर कोतवलीच्या पोलीस निरीक्षकांना कुणाकुणाचे फोन आले याचा सुद्धा सीडीआर काढला पाहिजे त्याचबरोबर खोसे बांडोलकर चावला जाधव दगडे परदेशी यांचे सुद्धा मागच्या सहा महिन्यांचे सीडीआर आर ते ते जे आहेत एस डी आर जे आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी काढले पाहिजे चावला आधी सगळ्यात पर्यंत ज्याला वाईट मीडिया दिली हल्ला झाला झाल्या त्याला म्हणाला की मी एकशे बाराला फोन केला पोलिसांना माहिती दिल्याचं पोलिसांनी समोरच्या दलवालांना सांगितलं मात्र प्रत्यक्षात ज्याला कोतवली पोलिसां स्टेशनला त्या ठिकाणी फिर्याद नोंदवली गेली त्याच्यामध्ये अशा प्रकारचं स्टेटमेंटच घेण्यात आलं नाही त्यामुळे त्याच्यातनं ते काय उडवलं कोतवली पोलिसांनी हा मोठा प्रश्न आहे हल्ला झाल्याची वेळ नऊची नमूद केलेली आहे नऊची वेळ नमूद जरी असली तरी प्रत्यक्षात चावला हा अकराच्या सुमारास सिव्हिलला पोहोचला आहे ते तुम्हाला या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज आरटीआय मध्ये आम्ही सिव्हिल हॉस्पिटलचं काढलंय त्याच्यामध्ये दाखवलं मग दीड तास हा चावला होता कुठं केडगाव ते सिव्हिल हॉस्पिटल हे अंतर आपल्या सगळ्यांना आहे की साधारणतः पंधरा मिनिटांचं सा अंतर आहे आणि केडगाव पासून सिव्हिलला येईपर्यंत केडगावमध्ये सुद्धा खूप हॉस्पिटल्स त्या ठिकाणी आहेत मधल्या रस्त्यात खूप हॉस्पिटल्स आहेत सुप्रीम कोर्ट हायकोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत की तुम्हाला आशेला वैद्यकीय ही कुठले हॉस्पिटल देऊ शकतं जर एवढा जीव घेणं हल्ला होता प्राण जाईल इतका मोठा हल्ला होता तर त्या ठिकाणी तो कुठल्या हॉस्पिटलला का नाही गेला त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलला यायला दीड तास त्याला लागला दीड तास चावला होता कुठं या चावलाचा या दीड तासामध्ये कोणाकोणाशी संपर्क झाला याचा सुद्धा तपास त्या ठिकाणी झाला पाहिजे केवळ सिव्हिल हॉस्पिटल येण्याची प्राथमिकता एक टेक्निकॅलिटी त्या ठिकाणी पूर्ण केली गेली डॉक्टरला साधे टाके सुद्धा त्या ठिकाणी घालू दिले नाहीत येताना चावला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एकदम चालत एकदम व्यवस्थित आला जाताना मात्र त्या ठिकाणी त्याने मीडियाला कॅज्युटी ते बाईट पण दिली आणि जाताना तो व्हीलचेअर वरती बसून गेला आणि व्हीलचेर वरती बसून गेल्यानंतर तो गाडी सुद्धा स्वतः उठून त्या ठिकाणी बसला प्रतिनिधी शब्बीर सय्याद अहमदनगर